के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुस्लिम, मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण न देणाऱ्या नरेंद्र मोदी यांनी आता तरी जुमलेबाजी बंद करावी, महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत गरजले. रत्नागिरीकरांना दोन दिवस पाहायला मिळणार I P एलचा थरार. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या राजीवडा, मिरकरवाडा, कर्ला आदी ठिकाणी आयोजित सभांना मिळत आहे उत्स्फूर्त प्रतिसाद. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मुस्लिम, मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण का दिलं नाही असा खडा प्रश्न महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी उपस्थित करून नरेंद्र मोदींनी आता जुमलेबाजी बंद करावी अशी घणाघाती टीका केली आहे.
अरे मुस्लिम समाजाला आरक्षण या निवडणुकीच्या तोंडावर देत आहे, मग दहा वर्ष पंतप्रधान होताना या देशातल्या अनेक लोकांच्या आरक्षणाचे बिल त्या लोकसभेमध्ये येत होती. का नाही तिथे मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचं बिल आणलं? का नाही मराठा समाजाच्या आरक्षणाचं बिल आणलं? का नाही धनगर समाजाच्या आरक्षणाचं बिल आणलं? ही जुमलेबाजी बस करा मोदी साहेब, ही फसवाफसवी बस करा. आम्हाला एक वेळ आरक्षण नको, पण आमच्या भारत मातेचे तुकडे करणारे तुम्ही राज्य करते या देशामध्ये राज्य करायला लायक नाही, हे या आजच्या सभेमध्ये आपल्याला सांगायचं आहे.
रत्नागिरी शहरातील राजीवडा इथं आयोजित जाहीर सभेत बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी भाजपचे आमदार नितेश राणे हे सतत मुस्लिम विरोधात बोलतात, त्यावर उमेदवार नारायण राणे यांनी माफी का मागितली नाही असं सांगितलं आणि आज न्यायालयानं त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत असंही सांगून भाजपवर जोरदार हल्ला चढवला.
पण ते म्हणाले नस्तीदाद नको, आणि त्याचं ते दुसरं काय तर ते सकाळी उठून भोंगा पसरणार हा नेपाळी. तर काल दोन दिवसापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने चांगला आदेश दिला. या नारायण राणेचे ते चिरंजीव नितेश राणे भाईंदरला गेले, भाईंदरला, आणि भाईंदरच्या एका कार्यक्रमामध्ये मुस्लिम मुस्लिमांच्या विरोधात थोडं घाणेरडे शब्द त्यांनी उच्चारले. व्हिडिओ पण तुमच्याकडे आला असेल. मुस्लिमांना जाळून टाका, मुस्लिमांना हद्दपार करा. नारायणराव राणे तुमचे चिरंजीव म्हणताय तो, त्या शब्दाचं त्या वाक्याचं तुम्ही तिरस्कार का नाही केलात, त्याचा निषेध का नाही केला? आणि म्हणून मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले, मार्क करून घे बंद करून. मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले की हिंदू आणि मुस्लिमांमध्ये द्वेष पसरणाऱ्या या नितेश राणेच्या विरोधात पोलिसांनी केस दाखल करावी. त्यानंतर केस परवाच्या दिवशी त्या काल त्यांच्यावर दाखल झालेले आहे. आज तीन पिल्लावर जर आपल्या या रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आली तर सांगा, आज पण आज हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, कधीतरी एका पूर्वीचा अपवाद सोडला तर माननीय उद्धवजी ठाकरे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यानंतर आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये एक तरी जातीय दंगल झाले का?
केंद्रातील मोदी सरकार मुस्लिम समाजाला अडचणीत आणण्यासाठी नवनवीन कायदे तयार करत आहे, जेणेकरून हा समाज अडचणीत यावा, असा घणाघाती आरोप महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी रत्नागिरी शहरातील राजीवडा इथं आयोजित सभेत बोलताना केला आहे.
तर ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, आदिवासी असतील, दलित असतील, सगळे लोक भारतीय राहणार नाहीत. आणि मग भारतीय नसले की तुम्हाला मतदानाचा अधिकार सुद्धा राहणार नाही. आता ह्या वेळेला शंभर टक्के तुम्ही मशाल चिन्हाला मतदान करणार की नाही, बरोबर ना? त्यामुळे साहजिकच कमळ चिन्ह कोणाचं? भाजप. करपण करपून जाणार की नाही? ही त्यांची पोटदुखी आहे, ही पोटदुखी त्यांची. पण जे जे आम्हाला मतदान करणार नाही त्यांना मतदानाच्या अधिकारापासून दूर करायचं यासाठी एनआरसी येत असेल तर आम्ही ते येऊ देणार नाही, आम्ही येऊ देणार नाही, कोणत्या परिस्थितीमध्ये येऊ देणार नाही.
सात मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना भरभरून मतदान करावं असं आवाहन रत्नागिरी जिल्हा शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख राजेंद्र महाडिक यांनी केलं आणि आता क्रांती आणि परिवर्तनाची मशाल पेटवण्याची वेळ आलेली आहे असं सांगितलं.
ज्याच्यावेळी मशाल ही क्रांतीची मशाल आपल्याला पाहायला मिळते, ते परिवर्तनाची खऱ्या अर्थानं लाट आहे. परिवर्तन घडलं पाहिजे. आज आपल्याला माहिती आहे की अनेक माझ्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, मी फार वेळ घेणार नाही, मुद्द्याच्या एक दोन तीन गोष्टी सांगणार आहे आणि आपली रजा घेणार आहे. की आपल्याला या कोकणातला असू द्या, देशातला असू द्या, सर्व समाजातील नागरिक आहेत, हे एक आशावादी असतात. आपको ये अभी हम लोग देंगे, अभी हम देने वाले हैं, असं करत करत प्रत्येकाला आपल्या जुमलेबाजीवरती भारावून ठेवायचं आणि मात्र प्रत्यक्षात काही द्यायचं नाही, ही परिस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. मी अनेक मोर्चामध्ये जातो, अनेक ठिकाणी मुस्लिम बांधव स्वतः येऊन सांगतात, तर बस झाला, आम्हाला आता भाषण करू नको आणि मुक्त भाषण करू नको, आम्हाला फक्त आम्ही निर्धार केलेला आहे की कुठल्या परिस्थितीवर मोदी सरकारला आम्ही घालवायचं, तुम्ही सांगण्याची गरज नाही. एवढा का आमचा समाज अशिक्षित नाही, तर का आम्ही ज्या क्षेत्रात जातोय, ज्या अडचणीतनं जातोय, तर ज्याचं जळतं ना त्याला कळतं. मग सर्व समाज आज या ठिकाणी ठिकाणी सांगतायत आणि मोठ्या प्रमाणामध्ये सर्व मुस्लिम समाज या ठिकाणी उद्धवजींच्या पाठीशी आहे.
शरद पवार राष्ट्रवादी गटाचे नेते बशीर मुर्तुझा यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना भाजपवर हल्ला चढवला आणि मतदारांनी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना भरभरून मतदान करावं असं आवाहन केलं.
डिझेल आणि गॅसचे दर कमी करू, स्वस्त करू, सर्व गोष्टी स्वस्ताही करू, ही सांगण्याच्या आश्वासन असतील, काहीच पूर्ण नाही केलं, उलट झालंय. सगळ्या गोष्टी महाग झाल्या. गरिबांना जगासाठी संघर्ष करावा लागतोय. गरिबांचं उत्पन्न वाढलेलं नाहीये, पण गरिबांचे खर्च वाढले आहे. ज्याला दहा हजार पगार आहे तो चारशे रुपयापर्यंत सिलेंडर घेत होता, त्याच्याकडे नऊ हजार सहाशे रुपये इतर खर्चासाठी उरत होते. आज त्या दहा हजार दहा हजारच्या पगारवाल्याचे आठशे ते बाराशे रुपये त्याच्यामधून जात आहेत. आणि सगळं अन्नधान्य वाढलं, कारण गेल्या पासष्ट वर्षामध्ये कोणत्याच सरकारने अन्नधान्यावर टॅक्स आकारला नव्हता, तो या सरकारने आकारला. जीएसटी लावून. बंधू आणि भगिनीनो, आज अशी परिस्थिती आहे की लोकांना जगणं मुश्किल झालं झालेलं आहे. लोकांची परिस्थिती वाईट आहे, परंतु लोकांना जीवाची पण शाश्वती राहिलेली नाही आहे. आज लोकांना या ठिकाणी जाता येताना भीती वाटू लागलेली आहे. विशेषतः धर्माच्या लोकांना फार भीती वाटत आहे. आपण ऐकतो, आपण मोबाईलवर पाहतो.
यावेळी रमेश शहा, हरीश शेकासन, मिलिंद कीर, कुमार शेटे, अशफाक कादरी, सईद पावसकर, साजिद पावसकर, प्रशांत साळुंखे, निलेश भोसले आदी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजीवडा, मिरकरवाडा, कर्ला आदी ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या जाहीर सभा होत आहेत आणि त्याला सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. राजीवडा इथं आयोजित सभेलाही मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. त्यामुळे आता या भागातून विनायक राऊत यांना चांगलं मताधिक्य मिळणार असं बोललं जात आहे. रत्नागिरीकरांना I P L स्पर्धेचा रोमहर्षक थरार अनुभवता यावा म्हणून दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिल रोजी रत्नागिरीतील प्रमोद महाजन क्रीडा संकुल इथं भव्य I P L fun park उभारण्यात आलं असल्याची माहिती बी सी सी आयचे प्रतिनिधी अमित सिद्धेश्वर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
नमस्कार, अ, माझं नाव अमित सिद्धेश्वर आहे. मी बी सी सी आय मुंबईहून आलेलो आहे. अ, सगळ्यात पहिले तर अ, सगळ्यांचे मनापूर्वक अ, आभार वेळ काढून अ, इकडे आल्याबद्दल हे I P L fan पार्कच्या प्रेस कॉन्फरन्ससाठी. I P L fan पार्कचा जो प्रयोग आहे, पिछले मागचे एक सात आठ वर्ष झाले बी सी सी आय चालवत आहे आणि यावर्षी अ, खूप प्रचंड चांगला रिस्पॉन्स मागच्या वर्षांपासून मिळत आलेला आहे, ज्याच्यामुळे हे वाढून आता पूर्ण देशाभरात पन्नास शहरांमध्ये हे I P L fan पार्कचे प्रयोग होत आहेत. आणि सांगायला फार अ, अ, गर्व वाटतोय की महाराष्ट्रात चार शहरांमध्ये हे I P L fan पार्कचे अ, प्रयोग होणार झालेले आहेत. तर ह्याच्यात सोलापूर, अ, कोल्हापूर आणि अ, नागपूर नंतर आता हे I P L fan park या येणाऱ्या विकेंडला रत्नागिरीत होणार आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलला प्रमोद महाजन क्रीडा संकुल या मैदानावरती I P L fan पार्कचं आयोजन होणार आहे. आणि आपल्याला जेव्हा स्टेडियमला जाऊन मॅच बघायची असते, आपल्याला एक तिकीट विकत घ्यावं लागतं आणि तिकीट घेऊन आपल्याला मॅचला जा, जा, जायची एक सोय असते. या I P L fan पार्कचं सगळ्यात मोठी उपलब्धी ही आहे की हे पूर्णपणे निःशुल्क आहे. नागपूरचे जितके पण क्रिकेट प्रेमी जनता जी आहे आपली, त्यांच्यासाठी ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तिकीट किंवा शुल्क नाही लागणार आहे.
या पत्रकार परिषदेला रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. बी सी सी I आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं रत्नागिरीत I P एलच्या धर्तीवर हे सामने निःशुल्क पाहण्यासाठी मिळणार असल्यानं त्याचा आनंद रत्नागिरीकरांनी घ्यावा असं आवाहन रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष बिपिन बंदरकर यांनी केलं आहे.
भारतीय क्रिकेट बोर्ड आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या माध्यमातून I P L fan park, I P एलच्या सामन्यांचा आनंद आपल्या शहरामध्ये एक मैदानामध्ये I P एलचा पूर्ण सेटअप उभारून जसं मैदानावर फील होतं तसं फील देण्याचा प्रयत्न गेले अनेक वर्ष बी सी सी I करतंय. बी सी सी आयच्या माध्यमातून हा कार्यक्रम रत्नागिरीमध्ये आज होतोय. रत्नागिरी जिल्हा क्रिकेट असोसिएशन त्यामध्ये सहभागी आहे. समस्त रत्नागिरीकरांना विनंती करतो, उद्या दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध मुंबई इंडियन्स ही मॅच अडीच वाजता त्याची एंट्री आहे. तसंच रात्री लखनौ सुपर जायंट्स आणि राजस्थान रॉयल्स अशी रात्री मॅचेस आहेत. आणि परवा रविवारी गुजरात टायटन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू, त्यानंतर चेन्नई सुपर किंग आणि सनरायझर्स हैदराबाद ह्या मॅचेस उद्या आणि परवा दोन दिवस होणार आहे. समस्त रत्नागिरीकरांना माझी एक विनंती आहे, I P एलचा थरार, I P एलचा आनंद लुटण्यासाठी मोठ्या संख्येने इथे या लहान मुलांना आणि मोठ्यांना इथे वेगवेगळे खेळण्यासाठी वेगवेगळे फनी गेम्स आणि अन्य गोष्टी देखील आहेत. हा संपूर्ण थरार अनुभवण्यासाठी आपण तिथं उपस्थित राहावं ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
रत्नागिरीतील सुप्रसिद्ध कोकण ऑफसेट आणि फ्लेक्स प्रिंटिंगचे संचालक वसीम शेख यांचा वाढदिवस उद्यमनगर येथील नाईक हॉलमध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई.
शुभ दिन की बधाई। बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई। बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई। जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई। जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई। जीवन का हर एक लम्हा हो तो
वसीम शेख यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव पासून रत्नागिरीत कोकण ऑफसेट आणि फ्लेक्स प्रिंटिंग या नावानं परकार हॉस्पिटलसमोर आपला व्यवसाय सुरू केला आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून त्यांचा मोठा मित्रपरिवार झाला आहे. या परिवारानं त्यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला. यावेळी आर के केबलचे संचालक रज्जाक काजी, फजल डिंगणकर, निमेश नायर, बिपिन बंदरकर, विजय खेडेकर, अल्ताफ संगमेश्वरी, शकील मोडक, समीर झारी, अखिल काजी, सलीम पेटकर, समीर मुकादम, साजिद आणि इद्रिस फजलानी, शकूर संगमेश्वरी, अतिक संगमेश्वरी, फिरोज गवाणकर आदी उपस्थित होते. R K digital cable network आणि K T V news Ratnagiri परिवारातर्फे वसीम शेख यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ। मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ। उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ। उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ। हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई। माता सुखदाई हो पिता सुखदाई, बंधु सुखदाई हो सखा सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. मुस्लिम, मराठा आणि धनगर समाजाला आरक्षण न देणाऱ्या नरेंद्र मोदी यांनी आता तरी जुमलेबाजी बंद करावी, महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत गरजले. रत्नागिरीकरांना दोन दिवस पाहायला मिळणार I P एलचा थरार. आणि लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या राजीवडा, मिरकरवाडा, कर्ला आदी ठिकाणी आयोजित सभांना मिळत आहे उत्स्फूर्त प्रतिसाद.
याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.